नमस्कार, मी माधुरी विजय देवरे. मी kendriyavidyalaya number two हुबलीमध्ये शिक्षिका आहे आणि हुबलीमध्ये दोन वर्षापासून आलेली आहे. हुबली माझ्यासाठी खूप चांगली जागा आणि शुभ जागा ठरली आहे. हुबलीमध्ये मला सगळ्यात जास्त इडली डोसे, नंतर इथलं मार्केट आणि इथल्या लोकांचा स्वभाव हा खूप आवडलेला आहे. मी जवळजवळ तीस व बत्तीस वर्षांपासून शिक्षिका आहे. यापूर्वी मी मुंबईजवळ एक Nashik म्हणून एक जागा आहे, तिथे बरेच वर्ष सर्व्हिस केली आणि सर्व्हिस करता करता माझी बदली हुबळीला आली, म्हणून मी आज तुमच्यासमोर आहे. माझा प्रवास, मी फक्त बी एस सी आणि बी एड या डिग्र्यांवर केंद्रीय विद्यालयामध्ये सर्व्हिसला लागले. सर्व्हिस करता करता बरेच अनुभव माझ्या पाठीशी होते आणि ते घेत घेत बऱ्याच वर्षांनंतर माझ्याजवळ एक आठवणींची आणि अनुभवांची एक मोठी गाठोडं तयार झालं. त्यामध्ये मी ते गाठोडं घेऊन पुढे सरकत होते. तेच मला काही वर्षांनंतर माझी मुलं जशी मोठी झाली तर मला स्वतःसाठी वेळ मिळायला लागला. मग मी ठरवले की हा वेळ आपण काहीतरी चांगल्या गोष्टींसाठी व्यतीत करूया. दोन हजार अठरापासून मी योगा शिकायला सुरुवात केली, कारण ती माझ्या आयुष्याची आणि तसंच लॉकडाऊनमुळे एक शरीर स्वस्थ ठेवण्याची गरज पण होती. त्यात मला एवढा इंटरेस्ट आला तर मी योगामध्ये पारंगत होण्यासाठी म्हणून बरेच योग शिक्षिका झाली, योग प्रवीण, योग प्रवेश आणि योग शिक्षकचा सुद्धा पूर्ण कोर्स केला. आणि त्यानंतर सुद्धा न थांबता वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी मी yoga M masters of yoga in योगशास्त्र छप्पन्न टक्क्यामध्ये पास झाले. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पण नुसतं डिग्रीच मिळवणं माझं ध्येय नव्हतं, पण त्यासाठी माझ्या आयुष्यात मी कमवलेली जी पुंजी अनुभवांची, पैशांची आणि माझ्या नात्यांची ही मला खूप वर्षांपर्यंत पुरवायची आहे. म्हणूनच मी योगाचा मार्ग निवडला आणि योगामध्ये पारंगत होण्याचे ठरवले. आज आज मला योगा म्हणजे जसं आपण जेवण करतो, जे गरजेचं आहे, तसं मला योगाबद्दल वाटतं. कारण योगा जर तुम्ही केला, स्वस्थ मस्त आणि कायम शंभर वर्षाच्या पर्यंतसुद्धा चांगले औषध पाणी न घेता जगू शकण्याचा मार्ग आहे. म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की माझ्यासारखे जर तुम्हाला खुश आणि स्वस्थ मस्त राहायचं असेल तर योगाचा मार्ग निवडा.
तुम्हाला खोटं वाटत असेल पण शाळा माझी साडेआठला असते. मी सकाळी साडेचारलाच उठते आणि माझे सगळे कामं वगैरे व्यवस्थित आटपून घरातला स्वयंपाक पाणी करून मी साडेसहा ते साडेसात योगा करते न चुकता आणि साडेआठला बरोबर शाळेमध्ये हजर असते. शाळेमध्ये सुद्धा लहान मुलांसाठी काम करणे म्हणजे ते काही एवढं सोपं नसतं. त्यासाठी मला दिवसभर एनर्जी योगामुळेच मिळत राहते. मुलांबरोबर हसणे, खेळणे, त्यांच्या सारखेच बोलणे, त्यांच्यासारखे जगणे यातच मला खूप आनंद वाटत असतो आणि म्हणूनच मी त्यांच्यासाठी नेहमी वेगवेगळे शिकवण्याचे काही ना काही प्रकार शिकत असते आणि त्यांना शिकवत असते. तसेच मला लहान मुलांसाठी किंवा एक कोरिओग्राफर म्हणतात, जसं डान्स बसवून त्यांना करवून त्यांच्याकडनं ॲक्टिव्हिटी करवून घेणं हे सुद्धा खूप आवडतं. दोन हजार अठरामध्ये असंच ओडिसा डान्स मी काही मुलांसाठी शिकवला होता आणि आमच्या केंद्रीय विद्यालयामध्ये अशी पद्धत आहे की पहिले तो डान्स रिजन पहिले क्लस्टर लेवल, मग रिजनल लेवल आणि मग पूर्ण नॅशनल लेवलपर्यंत जात असतो. तर तुम्हाला सांगायला मला खूप छान आनंद होतोय की माझा डान्स जो मी मुलांना शिकवला होता तो डान्स नॅशनलमध्ये पूर्ण भारतात बाराशे स्कूलमधनं दुसरा आला होता. तर खरंच माझ्यासाठी ही एक मोठी खूप मोठी गोष्ट आहे. तसंच छोट्या मोठ्या डान्ससाठी तर नेहमी माझ्या मुलांना काही ना काही प्राइजेस मिळत असतं आणि त्यामुळे मुलं, याचा दुसरा इफेक्ट म्हणजे मुलं नुसतं डान्स करून थांबत नाही, तर मी त्यांना सांगते आता डान्स सकाळ वेळ संपली आहे, आता तुम्ही अभ्यास करा. तर मुलं तेवढ्याच जोमाने आणि खूप चांगल्या प्रकारे छान अभ्यास करतात. तर हे आपल्यासाठी किती चांगली गोष्ट आहे की नाही. त्यानंतर मी हळूहळू दोन हजार अठरा नंतर लॉकडाऊन लागल्यानंतर भरपूर थोडा वेळ मिळायला लागला स्वतःसाठी. तर मी विचार केला आपण काहीतरी करूया. कविता लिहिण्यासाठी मला एका माझ्या मैत्रिणीने उत्सुक केलं आणि मी कविता लिहायला लागले. कविता लिहिण्यात मला एवढा इंटरेस्ट आला की आता जवळजवळ माझ्याकडे तीनशे कवितांचा एक संग्रह झालेला आहे. मला आमच्या शाळेकडनं पण परमिशन मिळाली आहे. तो लवकरच आता मी प्रस्तुत आणि त्याचं एक प्रकाशित करण्याचा विचार माझा चालू आहे. कविता मी माझ्या जसा विषय समोर येतो त्या पद्धतीने मी विचार करते आणि त्या विचारानंतर मी माझ्या मनातले विचार कागदावर उतरवते. त्यातल्या काही एक दोन कविता तुमच्यासाठी म्हणून दाखवते. शिक्षक, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी शिक्षकच आहे, म्हणून शिक्षकावर स्वतःसाठी नाही पण माझ्या मित्रमैत्रिणींसाठी कविता केली आहे. गुरु असतो एक ज्ञानाचा सागर, मांगल्य पवित्र्याचा आगर, अपूर्णाला पूर्ण करणारा व शब्दांनी ज्ञान वाढवणारा, जगण्यातून जीवन घडवणारा, तत्वातून मूल्य फुलवणारा, स्वप्ने बघायला शिकवणारा आणि ती पूर्णत्वाला नेण्याला, ती पूर्णत्वाला नेण्याला.
सो असे काही माझ्या छोट्या छोट्या कविता मी रचत असते आणि माझं मन कुठे कुठे जसं जाईल तसं तसं मी या कवितांचा विषय घेत असते. आणि तुम्हाला सांगायला मला खूप आनंद वाटतो की कवितांनी नुसतं मी लिहून आणि माझ्याजवळ जवळजवळ आज तीनशे ते चारशे डिजिटल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहेत, की एवढा मला त्याच्याने मान मिळाला आहे आणि मला ते करण्यात खूप आनंद पण वाटतो आहे. अजून एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी आहे की मी माझ्या मुलांचे वाढदिवस कधीही केक आणून कापून आणि काहीतरी फुगे वगैरे लावून असा कधीही केलेला नाही. माझ्या मुलांना जसे लहानपणापासून मी सांगितलं आहे, बर्थडे म्हणजे काय त्यांनाही आता माहिती झालं आहे. आम्ही एक अंधशाळा म्हणून आमच्या जवळ एक अंध मुलं तिथे येतात, जवळजवळ साठ एक मुलं येतात, त्यांच्यासाठी आम्ही खायला काहीतरी खाऊ घेऊन जातो, काहीतरी त्यांच्यासाठी तो दिवस काहीतरी आनंदाचा क्षण त्यांच्या मनात राहावा, रुजावा असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि गेले आता माझा मुलगा सव्वीस वर्षांचा झाला आहे, तर सव्वीस वर्षांपासून आम्ही दरवर्षी तिथे जाऊन त्यांचा वाढदिवस साजरा करतो. झालं माझा वाढदिवस किंवा माझ्या आमच्या लग्नाचा वाढदिवस आम्ही एका वृद्धाश्रमात जातो, तिथे त्यांना दोन वेळचं जेवण आणि प्रेमाने खाऊ घालतो, त्यांच्याशी चार तास देऊन गप्पा मारतो, असं आम्ही व्यतीत करतो. आम्ही हे काही मी काही खूप वेगळं करत नाही जगापासून, पण एक स्वतःला आनंद मिळावा, आपलं आयुष्य जे आहे नुसतं खाणे पिणे आणि काम करणे याच्यासाठी नाही आहे, हे माझ्या डोक्यात होतं, त्यामुळे असा काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करते आहे. आयुष्यामध्ये मुलांसाठी बऱ्याच काही गोष्टी करत होते. दोन हजार एकोणावीसला मुलांसाठी मुलांना एक कॉम्पिटिशन मी करवली की त्यांनी राख्या बनवायच्या आणि सहज डोक्यात आले, आमच्या बाजूलाच एक सी आर पी एफ म्हणून एक मोठं युनिट आहे, तर राख्या बनवून मी माझ्या मुलांना तेथे घेऊन गेले आणि जवळजवळ शंभर राख्या ज्या देशातील जवान जे आहेत सी आर पी एफचे त्यांच्यासाठी मी बांधल्या. त्या दिवशी त्यांच्या डोळ्यात जे आनंद अश्रू होते तो आनंद माझ्या अजूनही डोक्यामध्ये आणि मनामध्ये फिरतो आहे. तर असा प्रत्येकाला कुठे ना कुठे आनंद देण्याचा मी प्रयत्न करत असते. आता याच्या पुढे मुलांसाठी बऱ्याच गोष्टी मी करत असते. एक ऑनलाईन ऑनलाईनच्या काळामध्ये जेव्हा शिक्षण चालू होते, आपल्याला सगळ्यांना माहिती होतं की आपलं जे शरीर आहे ते स्वस्थ तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून माझ्या मनात सहज विचार आला, मी मुलांसाठी एक ऑनलाईन योगाचा क्लास चालू केला आणि बोलता बोलता शंभर ते दीडशे मुलं माझ्या क्लासला जॉईन झाले आणि जवळजवळ एक महिना मी सतत तो क्लास घेत होते. त्यामुळे माझ्या मुलांसाठी मी एक चांगला वेळ देऊ शकले आणि त्यांचं आयुष्य काही का पटीने करोना न होण्यासाठी त्या भीतीच्या पोटी त्यांचं आयुष्य मी वाढवू शकले. यातच मला खूप आनंद मिळत असतो. आणि त्यानंतर मग हे सगळं इन्स्पिरेशन तुम्हाला वाटत असेल मला कसं मिळतं, तर हे काही नाही, खूप सोपं आहे. मनामध्ये एक विचार घ्या, त्या विचाराच्या मागे तुम्ही काहीतरी करत राहा सतत, आणि तो तुम्हाला बरोबर तो विचार पुढे घेऊन जातो. आणि हेच आपल्या जीवनाचं खूप मोठं ज्ञान आहे. हे प्रत्येकाने आपण अजून एक दुसरी गोष्ट लहान मुलांना मी सुद्धा सांगत असते की आपण कोणतेही सडनली आपण असं मोठं अचानकपणे होत नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाकडे ज्याच्याशी तुम्ही भेटतात, बोलतात, त्यांच्याशी आपले विचार व्यक्त करतात, त्यांच्याकडनं काही जर चांगल्या गोष्टी असतील तर त्या तुम्ही घ्या. भलेही त्या गोष्टींची तुम्ही चोरी करा. अशी चोरी करण्यात कधीही आपल्याला हार्म नसतं, वाईट नसतं. आता समजा कोणी माझी मैत्रीण आहे, ती खूप छान बोलते आहे, तर आपण तिच्याकडनं ते चांगलं बोलण्याची कला चोरी करा. म्हणजे असं एक एक जर गुण आपण घेत गेला तर जेव्हा आयुष्याच्या आपण संध्याकाळी जसं माझ्यासारखं, त्यावेळेस तुमच्याकडे एक मोठी पुंजी राहील आणि डेफिनेटली तुम्ही एक खूप चांगले नागरिक आणि स्वतःसाठी जगण्याचा जो आनंद आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल. ह्या माझ्या कार्यासाठी बऱ्याचशा संस्थांनी पुढाकार घेऊन मला बरेचसे पुरस्कार दिलेले आहेत. जवळजवळ पंचवीसच्या वरती मला पुरस्कार आहेत. बरेचसे पुरस्कार मला आदर्श शिक्षिका म्हणून मिळाले आहे. काहींची नावं मी सांगते तुम्हाला. Rotary Club of Nashik Road यांनी मला नेशन बिल्डर अवॉर्ड, एक शिक्षक पुरका पुरस्कार असतो त्यांच्यातर्फे, तो दोन हजार अठराला मला दिलेला आहे. त्यानंतर नेशन बिल्डर अवॉर्ड असं एक त्यांचं एक नवीन इनोव्हेटिव्ह प्रोजेक्टसाठी म्हणून त्यांनी दोन हजार एकवीसला पण मला एक पुरस्कार दिला आहे. तसंच राजमाता जिजाऊ संस्थान आहे एक धुळ्याचं, त्यांच्याकडनं मला एक बेस्ट टीचर अवॉर्ड पण मिळालेला आहे. त्यानंतर एक समाजसेविका म्हणून पण मला बऱ्याच संस्थांनी अवॉर्ड दिलेले आहेत. तर असं आपण जर काम करत गेलो तर आपल्या कामाची पण दखल कोणी ना कोणी घेतं, आपल्याला माहिती नसतं पण ते घेत असतात आणि त्याची दखल तुम्हाला म्हणून पावती म्हणून एक पुरस्कार देत असतात. आता माझ्या आयुष्यातील काहीच वर्ष राहिलेले आहे की ज्यानंतर मी रिटायरमेंट होणार आहे आणि त्याचेसुद्धा मी थोडंसं प्लॅनिंग करून ठेवलं आहे की माझ्या आयुष्यात रिटायरमेंटनंतर जो काही मला वेळ मिळेल त्यात काही जे गरीब मुलं आहे ज्यांना अत्यंत आवश्यकता आहे शिक्षणाची, त्यांच्या ठिकाणी जाऊन की ते किंवा त्यांना गोळा करून मी माझ्या आयुष्यातले दररोजचे दोन किंवा तीन तास त्यांना द्यायचा प्रयत्न करणार आहे. देव मला त्यासाठी खूप शक्ती देव एवढंच त्याच्याकडे मागणं आहे. आणि त्यानंतर योगा कधीही न सोडता रोज योगा करणार आहे. आणि मुलांसाठी, लहान मुलांसाठी एक माझ्या डोक्यात असा विचार आहे, योगा क्लास कुठेतरी काढणार आहे आणि त्या मुलांचं आयुष्य, आपल्या देशाचं आयुष्य चांगलं व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. त्यांच्यासाठी मी काम करणार आहे. खूप खूप धन्यवाद.